नमस्कार, JUNNAR TIMES स्वागत आहे. आपण आहोत ओतूर धालेवाडी या जिल्हा परिषद गटात आणि सगळ्यात मोठं गाव आणि सगळ्यात प्रमुख गाव ओतूर गावमध्ये. या गावामध्ये सर्व शिवसैनिक या ठिकाणी जमलेले आहे आणि काय परिस्थिती राहील शिवसेनेची या गटामधून त्याचा आढावा किंवा माहिती आपण सर्व कार्यकर्त्याकडून किंवा इथल्या ज्येष्ठ नेत्याकडून घेऊया. नमस्कार, काय कसा प्रचार सुरू आहे?
नमस्कार. चालू आहे, दररोज घरोघर जाऊन प्रचार करतोय आम्ही.
विधानसभेला खूपच आघाडी होता तुम्ही
हो, लोकांच्या मनामनामध्ये होता. हा,
आणि आता पण तसं दिसतंय, बाहेर पडलं चांगलं,
खूप चांगलं, होय, खूप चांगला प्रतिसाद मिळतोय.
प्रतिसाद चांगला आहे.
अतिशय चांगले उमेदवार खरं तर आम्ही दिलेले आहेत. ती अक्षदा प्रसाद पानसरे मांडे ही गेले 2-2.5 महिने सातत्यानं प्रयत्न करत होती की मला घड्याळाच्या चिन्हावर निवडणूक लढवू द्या, परंतु तिला उमेदवारी दिली नाही. आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांनी विचार केला की चळवळीची कार्यकर्तीला जर आपण उमेदवार म्हणून दिलं तर नक्की ती निवडून येईल आणि तशाच प्रकारचं काम ती आजसुद्धा करते आणि यापुढेही करील
असं तुम्हाला वाटतं?
वाटतं, लोकांना वाटतंय.
लोकांना वाटतं का?
ती गेले 2-2.5 महिने फिरते आणि ती मुळातच एका सारथ्य फाउंडेशनचं काम करत होती. शिवचिदंबर नावाच्या एका सांप्रदायिक क्षेत्रामध्ये तिचा सगळा वावर होता आणि ती ग्रामपंचायतीची ओझरची सदस्याही राहिलेली आहे. त्यामुळं मला वैयक्तिक आणि लोकांनासुद्धा खूप वाटतंय की बा ही चळवळीची कार्यकर्ती हे काम करील, काम करावं अशी अपेक्षा आहे.
त्या निमित्तानं तिकीट दिले.
त्यानिमित्तानं शरददादांनी विचार करून आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना विचारून शिवसेनेमध्ये घेऊन तिला शिवसेनेच्या धनुष्यबाणावर निवडणूक लढवण्याची संधी दिलेली आहे.
तर आता तुमच्याकडे मी परत येतो, बाकीच्या काही सर्वसामान्य लोकांकडे जातो. उडून येईल अक्षदा मांडे, काय सांगाल?
100% निवडून येईल.
तुमचं गाव कोणतं?
ओतूर.
आणि 100% निवडून येईल.
हो, 100%.
आणि ओतूर गावामधून दोन आहेत उमेदवार.
हो, आहेत ना, सचिन घोलप आणि अक्षदा पानसरे मांडे दोन्ही.
हा, सचिन घोलप पण उभे आहेत ना
हो.
हो हो, ते पंचायत समितीला, पंचायत समितीला ओतूरच्या, हा ओतूरचा, ओतूर, हा ओतूर खामुंडी डुंबरवाडी असं आहे.
आणि पंचायत समितीला. आणि त्यांना मतदान कोण ओतूरची लोक करणार? ओतूर गणात. ओतूर एक येतं, खामुंडी आणि डुंबरवाडी येतं, रोकडे हा त्यांचं गाव.
डुंबरवाडी, हां, रोकडी येतो, रोकडी, हां त्यांचं गाव, हां असं आहे.
हा, मग त्यांची पण परिस्थिती चांगली.
हो, खूप खूप चांगली आहे, सारखीच आहे दोघांची परिस्थिती. आणि अक्षदाला तर 100% निवडून आणणार आहे आम्ही, आणि सचिनला पण.
तुम्ही तर शिवसैनिक आहेत ना?
हो, नाही नाही, शिवसैनिक नाही आहे मी, मी राष्ट्रवादीचा माणूस आहे. पण आम्हाला त्यांनी एवढं डावललं त्या आमदारांनी, तो आम्हाला म्हणजे व्यवस्थित बोलला सुद्धा नाही. आम्ही शेवटच्या मिटिंगला त्यांच्याकडे गेलो तेव्हा आम्ही लगेच निर्णय घेतला, अजिबात चालणार नाही याला, याचा धडा दाखवणार आम्ही, आता शिकवणार.
पण ते तालुक्याचे आमदार राहिलेले आहेत.
अहो असू द्या हो, आमच्यामुळं निवडून आलेले आहेत, आमच्यामुळंच निवडून आले. त्या तालुक्याचे आमदार काय आपाप झालेत काय? असे येऊन टेकले काय एकदम तिथं? आम्हीच नाही दिलं मतदान त्यांना. मतदान कोणी केलं?
तुमचं ऐकलं नाही?
नाही ऐकलं. 2, 2.5, 3 महिने त्या पोरीला फिरवलं, जा जा ह्या घरात जा त्या घरात जा. मग आधीच सांगायचं बाई तू शांतता धर, कायला फिरती. बरं गाडी फिरायचं माहिती का, फुकट फिरतंय का? त्यांच्याकडे 2 नंबरचा पैसा आहे का? नाही ना, 2 नंबरचा व्यवसाय नाही आहे. सगळे माळकरी मंडळी आहेत, आमचे सगळी शेतीवर आहे सगळं. आणि त्यांचा तिचा मिस्टर त्यांच्याकडे PA होता आणि 3 महिने तिला फिरवले कम्प्लिटली आणि शेवटच्या क्षणी नाही म्हणून सांगितलं.
तुम्ही तिथं गेल्यावर काय म्हणले बेनके?
आता ते नाही सांगत मी, नाही थोडे नाही सांगत, ते सांगू शकत नाही मी, कारण सांगणार ना वेळ आल्यावर 100% सांगणार.
थोडं कधी सांगणार? तुम्ही हेच गावचे का?
हो ना, मी अक्षदाचा सासराच आहे, चुलत सासरा.
चुलत सासरे.
हो
बर, मग त्यांना वाटत असेल बेनकेंना का ही या मुलीला अजून जरा टाइम आहे, दुसऱ्या लोकांना संधी द्यायला हवी.
बरोबर का नाही?
हां,
अगदी आम्ही मानतोय. मग त्यांनी आधीच सांगायचं, पैसे किती तुम्हाला सांगतो ना, आता गाडी फिरती मग फुकट फिरतंय का, फुकट चालतंय का? तुम्ही आता इथपर्यंत तू तिथपर्यंत इथवर आलेत काय, असे फुकट आलेत काय?
लोकांच्या पाया पडायचंय.
गाड्या पाण्यावर चालतात, बरोबर ना? मग ती मग आधीच सांगायचं का बाई तू अजून शांतता धर, दम धर, तू जवळची आहे.
बळच तो मग काही लोकांनी घेऊन गेले शरद सोनवणे इकडं, असं बेनके म्हणाले.
अजिबात नाही. ते बेनके काय मानणार ना मग, आता त्यांच्याकडनं गेल्यावर ते काय मानणार, कोणी काही बाईट देणार आता त्याचं काय?
तिला लढायचं होतं.
हो लढायचंच होतं.
बर, काय हरकत नाही. चला, काय सांगाल तुम्ही? मग अशी बोलले आणि तुमचं काय म्हणणं आहे?
आणि दोन्ही आमचे दोन्ही सीटं 100% येणार.
सचिन घोलप.
सचिन घोलप आणि अक्षता पानसरे दोन्ही 100% आम्ही निवडून
सचिन घोलप यांच्या समोर कोण आहे?
हे आहे आपलं प्रशांत डुंबरे.
बर, मग कोणाची ताकद जास्त आहे?
नाही नाही, त्या आम्ही ओतूरचाच आहे, रोकडीच आहे.
प्रसाद डुंबरे या ओतूरचे ना, आणि सचिन घोलप रोकडीचे,
नाही पण आम्ही याच्या शिवसेनेमुळे आम्ही याच्याच पाठीमागं आहे. सचिन घोलप
म्हणजे ओतूर गाव सचिन घोलपच्या पाठीमागे राहील.
हो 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 हो,
पाठीमागे हो 100.
आणि मग गावकरी डुंबरे त्यांचं काय?
नाही तसं काय नाही आता असं
असं नाही काय मग ते काय कुठून लांबून आलेत का काय, असे कुठून मुथळण्यावरून आलेत का, असं काय?
सचिन आहे गावचाच आहे ना, सचिन आहे गावचाच आहे ना,
गावचाच आहे सचिन सुद्धा, या गावात त्याचं कार्यक्षेत्र ते आहे, ओतूर गाव याचं कार्यक्षेत्र आहे सचिनचं.
हेच आहे ना मग.
त्यामुळं
मी असं ऐकलंय का ओतूरकर काय करतात, त्यांच्या गावचाच उमेदवार निवडून देतात, म्हणून मी प्रश्न विचारतो.
हो ते पूर्वी झालं, भानुमामाच्या काळात झालं ते, तेव्हा सहानुभूती तेव्हा तेव्हा. आता नाही, आता नाही, आता सगळे शहाणे झालेत, आता सगळे मतदार शहाणे झालेले आहेत, अजिबात नाही.
चला आता आपण काही कार्यकर्त्यांकडे जाऊ. नमस्कार, काय परिस्थिती आहे शिवसेनेचा?
नमस्कार.
मग बालेकिल्ला का आता ओतूर?
हो, बालेकिल्ला 100% राहणार. इथून 100% अक्षताताई मोठ्या मताधिक्याने निवडून येणार आणि सचिन भाऊ पण मोठ्या मताधिक्याने निवडून येणार.
फरक स्पष्ट करा, छायाताई तांबे विरुद्ध तुमचे उमेदवार.
आमचे उमेदवार एक तर सुशिक्षित तर आहेत ते, त्यात भरपूर ते म्हणजे त्यांचं विजन पण त्यांचं चांगलं आहे, कार्य पण त्यांचे चांगले आहेत. त्यांनी अनेक संघटनांच्या माध्यमातून मोठे मोठे कार्य केलेले आहेत. त्यांची शिवकन्या रॅली ही शिवजयंतीला कायम असतेच.
तुमच्याकडे कोण उमेदवार नव्हतं का शिवसेनेकडे?
आमच्याकडे उमेदवार होतेच, पण यांचे आम्हाला काम आवडले.
तुम्हाला राष्ट्रवादीची खच्चीकरण करायचं होतं म्हणून घेतलं असं लोक म्हणतात.
नाही नाही, तसं काहीच नाही आहे. यांचं कार्य चांगलं होतं, उमेदवार पण नवीन होते, सुशिक्षित आहेत.
बरं ठीक आहे, आता हे उमेदवारांचे चांगले गुण, समोरच्या काही उमेदवाराकडे गुण नाही का मग?
तसं आपण बोलू शकत नाही, पण या सगळ्या कामांमध्ये उजवे आहेत
कोण?
अक्षताताई.
बरं ठीक आहे, काय.